दहावी, बारावी व पदवीधर उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. लोणावळा, मावळ, दिनांक 24 ऑगस्ट 2025, रविवार. श्री संत रोहिदास समाजसेवा संघ मावळ तसेच श्री संत रोहिदास चॅरिटेबल ट्रस्ट मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गुणगौरव सत्कार समारंभ लोणावळा येथील महिला मंडळ हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभात मावळ तालुक्यातील दहावी, बारावी तसेच पदवीधर परीक्षेत यश संपादन केलेल्या 69 विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, आकर्षक बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात हबप रघुनाथ महाराज गायकवाड व महिला भगिनींच्या स्वागत गीताने झाली. कुमारी हर्षदा रमेश मानकर यांच्या गणेश वंदना व कथ्थक नृत्य सादरीकरणाने कार्यक्रमाला अधिक रंगत आले. समारंभाचे अध्यक्षस्थान श्री सुरेश गायकवाड, माननीय कर अधिकारी, लोणावळा नगरपालिका यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री अंकुश आंबेकर, चेअरमन, खादी ग्रामोद्योग संघ मावळ, माननीय अभिजित नेगी, करिअर मार्गदर्शक, माननीय अशोक मानकर, ट्रस्ट संचालक, माननीय संजय शिळवणे, ट्रस्ट संचालक, माननीय दिनेश जाधव, ट्रस्ट अध्यक्ष, माननीय सौ मंदा सोनवणे, नगरसेविका लोणावळा, श्री पांडुरंग तिखे, श्री रूपचंद गायकवाड, माननीय अध्यक्ष मावळ, सौ जमुनाताई पटेकर, माननीय अध्यक्ष मावळ, श्री रमेश शिंदे, अध्यक्ष कामशेत, श्री अमोल मानकर, सेवा संघ सरचिटणीस, श्री नवनाथ आंबेकर, ट्रस्ट सरचिटणीस, श्री श्याम पवार, ट्रस्ट विश्वस्त, श्री सुनील शिर्के, माननीय उपसरपंच कार्ला, श्री अनिल भागुजी कदम, ॲडव्होकेट, श्री सुनील पटेकर, श्री ज्ञानदेव कदम, ट्रस्ट विश्वस्त, श्री निवृत्ती मुक्ताजी शिंदे, माजी अध्यक्ष कामशेत, श्री प्रकाश कदम, चंद्रकांत कदम, सौ रेश्मा मानकर, ज्ञानेश्वर पवार, सोमनाथ गायकवाड, कामशेत कार्याध्यक्ष, सागर तिखे, सौ रत्नप्रभा गायकवाड, सौ अनिता अनिल कदम, सौ दीपाली गायकवाड, सौ रुपाली गायकवाड या मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी माननीय अभिजित नेगी यांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी केवळ गुणांसाठी नव्हे तर समाजासाठी आदर्श घडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. यानंतर विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, आकर्षक बक्षीस, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत माननीय रमेश मानकर, अध्यक्ष, समाज सेवा संघ मावळ यांनी केले. सूत्रसंचालन श्री अमोल भरत गायकवाड, ट्रस्ट विश्वस्त यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री विलास मानकर, खजिनदार, ट्रस्ट विश्वस्त यांनी केले. समारंभासाठी विद्यार्थ्यांसोबत पालक, समाज बंधू भगिनी, मान्यवर मोठ्या संख्येने हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संत रोहिदास समाज सेवा संघ मावळ तालुका अध्यक्ष माननीय रमेशभाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कार्यकारिणीने विशेष मेहनत घेतली.